नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकची प्रवेश प्रक्रिया जुलै महिन्यापासून सुरू झाली आहे. या प्रवेश प्रक्रियेचा ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत 31 ऑगस्ट 2025पर्यंत होती. या मुदतीमध्ये पुन्हा एकदा म्हणजेच तिसऱ्यांदा वाढ करण्यात आली असून ऑनलाईन प्रवेश अर्ज विनाविलंब शुल्क भरण्याची मुदत ही 1 सप्टेंबर 2025 ते 15 सप्टेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आपण 15 सप्टेंबर 2025पर्यंत विनाविलंब शुल्कासह हे ऑनलाईन अर्ज भरू शकता. ऑनलाईन अर्ज भरू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे ज्यांना प्रवेश घ्यावयाचा आहे, त्यांनी या वेळेमध्ये आपले ऑनलाईन अर्ज सादर करावेत. आणि ऑनलाईन अर्ज भरत असताना आपल्याला काही अडचण आली तांत्रिक, तर आपण 10:30 ते 5:30 या कार्यालयीन वेळेत व महिन्यातील पहिला आणि तिसरा शनिवार रविवार सार्वजनिक सुट्ट्या वगळून खालील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. विद्यापीठाचे जे हेल्पलाईन नंबर आहे तो 0253 हा कोड आहे, 2230580, त्याचबरोबर 2230106, 2230714, 2231715 आणि त्यानंतर मोबाईल नंबरही आहेत 9307579874, 9307757182 आणि 9272046725 अशा प्रकारचे संपर्क क्रमांक आहेत. या संपर्क क्रमांकावर संपर्क करून आपण ज्या काही आपल्या अडचणी असतील, तांत्रिक अडचणी, त्या सोडवून घेऊ शकता. तरी आपला प्रवेश लवकरात लवकर निश्चित करावा. धन्यवाद.